Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. पाहूयात आजची ठळक घडामोडी. येळवीतील बाळूमामा देवस्थानचे शैक्षणिक सामाजिक उपक्रम कौतुकास्पद, माननीय अन्सर शेख. गुणवंत सेवानिवृत्त शिक्षकांचा सत्कार, हबप तुकाराम बाबा महाराज यांची उपस्थिती. जत तालुक्यातील येळवी येथील श्री संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने शैक्षणिक क्षेत्रातील गुणवंतांचा, यशवंतांचा दरवर्षी सन्मान सोहळा आयोजित केला जातो. शालेय स्तरावर बाळूमामा वक्तृत्व स्पर्धा घेण्यात येते. त्याचबरोबर दिवाळीचा गरिबांना फराळ वाटपासह विविध सामाजिक उपक्रम देवस्थानतर्फे राबवण्यात येतात. येळवीतील बाळूमामा देवस्थानचे शैक्षणिक सामाजिक उपक्रम कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन पंचायत समितीचे ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी माननीय अन्सर शेख यांनी केले. येळवी येथील श्री समर्थ शिवप्रभू हायस्कूल, ओंकार स्वरूप इंग्लिश मीडियम स्कूल, खैराव येथील संत भीमदास महाराज करांडे माध्यमिक विद्यालयातील 10वी 12वीमध्ये प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचा सेवानिवृत्त केंद्रप्रमुख सुखदेव शिंदे, शिक्षक अण्णासाहेब भोसले, भारत गंगणे, महसूल विभागातील कर्मचारी सखाहरी नरळे यांच्याबरोबरच महाराष्ट्र लोकसेवा आयोगमार्फत घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षेत योगेश्वरी सुखदेव शिंदे हिची महसूल सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल बाळूमामा देवस्थानच्या वतीने सन्मानचिन्ह देऊन सत्कार करून सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती तथा श्री संत बागडेमामा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज, पंचायत समितीचे ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी अन्सर शेख, येळवीचे सरपंच आरतीताई अंकलगी, सांगली जिल्हा शिक्षकेतर संघटनेचे जिल्ह्याचे खजिनदार रामगोंडा खोत, सचिन सादे, जतचे अध्यक्ष महेश कोळी, उपाध्यक्ष संतोष कोळी, श्री समर्थ शिवप्रभू हायस्कूलचे मुख्याध्यापक नंदकुमार खंडागळे, जनसेवा युवा शक्तीचे सर्वेसर्वा तथा अचकनळी ग्रामपंचायतीचे सदस्य प्रशांत कांबळे, येळवी सोसायटीचे संचालक महेश शिंदे, विजय रुपनूर, शिक्षक संघटना शीद गटाचे तालुकाध्यक्ष भारत क्षीरसागर, कोतवाल बाळासू चव्हाण यांच्यासह श्री क्षेत्र बाळूमामा देवस्थान कमिटीचे सदस्य, ग्रामस्थ, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी राज्याचे शिक्षकेतर संघटनेचे नेते शिवाजीराव खांडेकर यांनी विशेष सहकार्य केले. विद्यार्थ्यांनी स्पर्धेत टिकण्यासाठी अभ्यासात सातत्य राखावे असे आवाहन अन्सर शेख यांनी यावेळी केले. यावेळी बोलताना हबप तुकाराम बाबा यांनी येळवी येथे बाळूमामा देवस्थान कायम विविध उपक्रम राबवित असल्याचे उल्लेख करून कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारत क्षीरसागर यांनी केले, तर आभार विजय रुपनूर यांनी मानले.
शंभो शिवशंकर, शंभो शिवशंकर. ओम नमः शिवाय. ओम बोला बाबा चांग बोल.